करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
देवगड तालुक्यातील विजयदुर्ग किल्ल्याचा समावेश युनेस्कोच्या वारसा स्थळांच्या यादीत झालाय. ही नक्कीच सिंधुदुर्गवासियांसाठी आनंदाची बाब आहे, असं प्रतिपादन जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी केलं आहे.
हर हर जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी,
महादेव, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी,
जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय शिवाजी.
विजयदुर्ग किल्ले आणि विजयदुर्ग गाव या सगळ्यांतर्फे खूप आनंदाची गोष्ट आज आम्ही सगळ्यांनी हां जिल्ह्या जिल्ह्यासाठी खूप अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे.
जिल्ह्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. जिल्ह्यासाठी पण आनंदाची गोष्ट आहे.
तर या सगळ्या प्रोसेसमध्ये जेव्हा ते नॉमिनेशन झालं आणि तिथपासून आत्तापर्यंत जो काही लोकसहभागातून करायची कामं होती ते गावाने उत्स्फूर्तपणे प्रणोत्सव समिती, गावातली विविध मंडळं, जिल्ह्यातल्या काही संघटना अशा सगळ्यांनी सहभागी होऊन मोठ्या प्रमाणात ते केलं म्हणून ते खूप छान झालं आणि त्याचा परिणाम म्हणून आपण त्याचा समावेश झालो. कारण विजयदुर्ग किल्ल्यावर साफसफाई करणं सतरा एकरमध्ये खूप चॅलेंजिंग होतं आणि ते सगळं आपल्या सगळ्यांच्या सहभागामुळे पार पडलं. तर सगळ्यांना ह्या ह्याच माध्यमातून मी धन्यवाद देतो आणि मी इथेच थांबतो.
महाराजांचं आरमारी केंद्र म्हणून खरं म्हणजे विजयदुर्गचं स्थान हे इतिहासामध्ये आहे आणि त्यामुळे गेली तीस वर्ष वेगवेगळ्या अशा प्रयत्नातून आम्ही आहोत प्रयत्नात की बुवा हा किल्ल्याचं जतन संवर्धन व्हावं. पहिल्या ज्या जिथे कलेक्टर आल्या होत्या त्या संजीवनी गुट्टे होत्या आणि त्यानंतर सातत्याने येणाऱ्या कलेक्टरांशी, पुरातत्व विभागाशी आम्ही संपर्कामध्ये होतो की हा किल्ला सुस्थितीत कसा राहील यासाठी प्रयत्न व्हावा. त्यातूनच मग युनेस्कोची टीम ज्या वेळेला इथे येणार असं कळलं त्यावेळेला आम्ही गिर्यारोहण संघटना महाराष्ट्र यांच्यातर्फे बारा किल्ल्यांची मॉडेल तयार केली आणि बारा किल्ल्यांची मॉडेल तयार करताना विजयदुर्ग किल्ल्याचं मॉडेलसुद्धा आम्ही टू the scale याप्रमाणे केलेलं आहे. म्हणजे कोरोनाच्या कालखंडामध्ये दोन वर्ष आमचं हे काम चालू होतं. विशेष अशी परवानगी घेऊन आम्ही त्याचं ड्रोन मॅपिंग केलेलं आहे, ॲक्च्युली लेझर सर्वे केलेला आहे आणि असं मॉडेल बनवून विजयदुर्ग किल्ला आणि सिंधुदुर्ग किल्ला ह्या दोन प्रोसेसमध्ये मी स्वतः होतो आणि ती आम्ही पहिल्यांदा सरसंघचालक मोहनजी भागवत यांच्यातर्फे लोकार्पण केलं मालवणला आणि त्यानंतर उरलेल्या दहा किल्ल्यांचे मॉडेलसुद्धा आम्ही अशीच तयार केली आणि ती आज दिल्लीला ठेवलेली आहेत. आणि ते बघूनच त्यानंतर युनेस्कोची टीम ह्या प्रत्येक किल्ल्याला ॲक्च्युअल भेट देण्यासाठी आली, कारण त्यांना असं पाहिजे होतं की एका ठिकाणी आम्हाला मराठा लँडस्केप म्हणजे काय, हे बारा किल्ले तुम्ही जे सांगताय ते आम्हाला एका ठिकाणी बघायला पाहिजे, म्हणून ते बारा किल्ल्यांची मॉडेल आज दिल्लीला ठेवलेली आहेत महाराष्ट्र भवनमध्ये. त्या ठिकाणी आपण हे बघू शकता. ह्यामध्ये विजयदुर्गचं मॉडेल आहे आणि सर्वात सुंदर असं आरमारी केंद्र विजयदुर्गला होतं. आणि हे मॉडेल बनवण्याचा मुख्य उद्देश आम्ही मोहन भागवतजी सरांसमोर सुद्धा बोलून दाखवला आहे की एक कुठचा तरी एक किल्ला, सर्व नाही तर कुठचा तरी एक किल्ला ॲज अ मॉडेल, इतिहासामध्ये जो शब्द आहे किल्ला नांदता होता म्हणजे कसा होता, हा भावी पिढीला कळण्यासाठी जसं किल्ल्यामध्ये पूर्वी होतं त्याप्रमाणे पूर्ण स्ट्रक्चर आम्ही त्या मॉडेलमध्ये दाखवलेलं आहे. कुठे राजवाडा होता, कुठे इमारती होत्या, कुठे खंदक होते, कुठे त्याच्यावरती ध्वज लावले जायचे, ब- गोशाळा कुठे होती, पायगेची शाळा कुठे होती, तोफखाना कुठे होता, हे सर्व दाखवलेलं असे मॉडेल ही तयार केलेली आहे की जशाच तशी मॉडेल जर सरकारने एक उभं केलं तर येणाऱ्या पिढीला महाराजांचा इतिहास आणि महाराजांचं आर्किटेक्चर हे समजेल. या उद्देशातून आम्ही हा सगळा उद्योग केलेला होता. त्याला आज युनेस्कोनी मान्यता दिली. म्हणून मी कलेक्टर साहेब आल्या आल्या लगेचच म्हटलं, त्याच्यासाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा, तो आज गोड दिवस आमच्यासमोर आलेला आहे. त्याबद्दल मी सगळ्यांना धन्यवाद देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.